नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही नॅनो युरिया हा तुमच्या शेतामध्ये इतर पिकांसाठी वापरला असेल तर त्याचे फायदे काय आहेत हे आपण आज जाणून घेऊया. पारंपरिक युरियाला पर्याय म्हणून वनस्पतींना नायट्रोजन पुरवणारे हे पोषक द्रव्य आहे नॅनो युरिया. लहान आकारामुळे ते पेशीच्या भिंतीतून किंवा पानांच्या रंध्र छिद्रामधून सहज प्रवेश करू शकतात. त्यामुळे नॅनो युरियाचे कण पिकांना सहज उपलब्ध होतात. द्रव रूपातील नॅनो युरिया हे पिकांच्या पोषणासाठी प्रभावी आणि कार्यक्षम आहे, जे पोषण गुणवत्तेसह उत्पादन वाढवते. पारंपरिक युरियातून वनस्पतींना तीस ते चाळीस टक्के नायट्रोजन मिळत होते, तर ते नॅनो युरियामधून ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त नायट्रोजन मिळवून देते. युरियावरील खर्च कमी झाल्याने तसेच पिकाच्या उत्पन्नात वाढ झाल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होते. या पाचशे मिली बॉटलमध्ये चाळीस मिलीग्रॅम एक नायट्रोजन असते, जे पारंपरिक युरियाच्या एका पिशवीद्वारे प्रदान केलेले नायट्रोजन पोषक तत्वांच्या परिणामाइतके आहे. म्हणजेच एका गुणीची पॉवर ह्या पाचशे एम एल बॉटलमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. जिथे शेतकरी रासायनिक खतांचा वापर करत असत तिथे त्यांना त्वचेचे संक्रमण आणि आरोग्याशी संबंधित अनेक समस्या उद्भवत असतात. अशा परिस्थितीत द्रव्य युरिया स्पर्श न करता आणि कोणतेही नुकसान न होता फवारणी करता येते, तसेच पाण्याद्वारे देताही येतात. नॅनो युरियामुळे वनस्पतींना योग्य पोषण मिळते आणि कमी कष्टात पिकांचे चांगले उत्पादन घेता येते. उत्पादनात सरासरी आठ टक्के वाढ दिसून आपल्याला येते. कापणी केलेल्या उत्पादनाची पौष्टिक गुणवत्ता प्रथिने, पोषक घटकांच्या बाबतीत चांगली असते. यामुळे जमिनीतील युरियाचा अतिरिक्त वापर कमी करून संतुलित पोषण कार्यक्रमाला चालना मिळेल आणि पिके मजबूत आरोग्यदायी बनतील. नॅनो युरिया लिक्विडच्या वापरामुळे पर्यावरण, पाणी आणि मातीचे प्रदूषण होत नाही. हे केवळ भूभागातील पाण्याची गुणवत्ता सुधारण्यास मदत करत नाही, तर ग्लोबल वॉर्मिंगची समस्या सोडवण्यास देखील महत्त्वपूर्ण योगदान देते. नॅनो युरिया हे खूप छान रिझल्ट देणारे टॉनिक म्हणता येईल किंवा युरिया आपण म्हणू शकतो याला. धन्यवाद.